फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. तर आज आम्ही चाललेलो आहे अष्टमासिद्धीला. अंकिताताईकडे आलेलो होतो, सो म्हणून इथून जवळ असल्यामुळे आम्ही अष्टमासिद्धीला चाललेलो आहे. तर चला, अष्टमासिद्धीचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आणि तेथील मंदिरं वगैरे तुमच्यासोबत शेअर करते.
आई.
हो.
ते नको.
नाही नाही.
गोळ्यात ते सांगतो.
हम्म.
घेऊन राहिले पण लोक.
आरू ये.
आई, हे काय आहे?
ये ग. ठीक आहे.
आरू, दर्शन घे.
आता मी काय, मी पण करते.
चला.
तर इथे दर्शन वगैरे झाल्यानंतर लगेचच आम्ही निघालो. जास्त वेळ न घालवता पटकन आम्ही दर्शनं घेतले आणि लगेच निघालो तिथून. आणि तुम्ही बघू शकता इथे 1 ते 2 दुकानं तुम्हाला उघडे दिसतील, बाकीचे सर्व बंद आहेत. आणि बऱ्याच वेळी दुकानं उघडेसुद्धा असतात, पण यात्रेच्या वेळेस बरेचसे दुकानं असतात आणि लहान मुलांची खेळणी वगैरे सर्व इथं मिळते. तर इथे आम्ही लगेचच निघाल्यानंतर तुम्हाला इथे दाखवते. इथे अष्टमासिद्धीला एक विहीर आहे आणि त्या विहिरीचं जर आपण पाण्याने अंघोळ केली किंवा लहान मुलांची जर अंघोळ त्या पाण्याने केली तर लहान मुलांचा जो चिडचिडपणा आहे किंवा त्यांचं जे काही दुखत असेल तर ते सर्व निघून जाते असं म्हणतात. तर आणि आंघोळ केल्यानंतर जे ओले कापड असतात ते या झाडांवर टाकून दिलेले असतात, जेणेकरून लहान मुलांचा जो रेंग आहे तो निघून जातो. तर इथून बघू शकता इथे लहान मुलांच्या आंघोळा चालूच आहेत. तर खूप गर्दी असते इथे आणि तुम्ही बघू शकता इथे आणि अगदी थोडं अंतरावरच पाणी पटकन निघून जाते अशा पद्धतीची ही विहीर आहे. तर आतमध्ये मी घेऊ नाही शकली कारण खूप भीती वाटत होती आणि इथे लगेचच पाणी निघते. तर तुम्ही बघू शकता इथे आंघोळा वगैरे चालू आहेत, लहान मुलांच्या आंघोळा चालू आहेत. तर इथे लगेचच आम्ही बघितल्यानंतर इथून निघालो आणि तुम्ही बघू शकता जास्त गर्दी नाही आहे, पण बरीचशी गर्दी असते, यात्रेच्या वेळेस खूप गर्दी असते. तर इथे आम्ही आता निघालेलो आहे घरी येण्यासाठी.
पडशील मग.
आता अष्टमा सिद्धीवरून दर्शन वगैरे करून आत्ता आम्ही चाललेलो आहे घरी. तर अष्टमा सिद्धीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.